नमस्कार. चला, आपण गांधीग्राम श्री सुरेश भाऊ काठोळे यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो.
काठोळे.
बरं, आता ते पहिल्या व्हिडिओमध्ये सुरेश भाऊ होते, आता शेतात गेले. आता त्यांनी 3 खताचे डोस दिले आणि 4 फवारण्या केल्या. ह्या इथली मशागत जी केली त्याप्रमाणे मी तुम्हाला म्हणजे पहिला व्हिडिओ झाला ते पहिल्या व्हिडिओमध्ये होते. जवळपास निंबोरा इकडली सर्व मंडळी आली होती. आणि याच्यामध्ये निंबोरा आहे, काळेसाहेब आहे, जयदत्त कृषी सेवा केंद्र, सूर्य आपले हे पण आहे. काय नाव पुढं आपलं?
सुनील मोडक. सुनील मोडक.
सुनील भाऊ मोडक आहे. तर बघा, महाकाल हा गेल्या 2-3 वर्षापासून उगवा आगर केळवडी या परिसरात बऱ्याच प्रमाणात लागून राहिला. पुढल्या वर्षी भरपूर प्रमाणात लागेल. गांधीग्राममध्ये थोडासा कमी आहे म्हणून आपण हा प्रयत्न केला आहे. आणि व्हिडिओ आता कसा आहे, खूप धावपळीचा वेळ आहे, सर्व लोक येऊ शकत नाही, म्हणून सर्व जे काही आले मंडळी तुम्ही वेळ दिला त्याबद्दल प्रथम नेराड वराड नाही का, काय पूर्ण नाव आपलं?
प्रकाश मधुकर काळमेघ.
आपले बरं, तर हे जे काही आले आहे मंडळी, काळेसाहेब आले आहे, आपलं वल्लभनगर जयदत्त कृषी केंद्र.
पवन तेजराव माळी.
तर प्रथम आपण जो वेळ दिला त्याबद्दल सर्व आभार व्यक्त करतो मी कंपनीतर्फे, excellent seed private limited Gujarat. तर शेतकरी बंधूंनो, <clears throat> माहीत आहे तुम्हाला वर्ष खराब आहे, जास्त पाऊस आहे, तरी बघा याला बोंडो आणि खालून पहा या झाडाला कुठून फांदी आहे, कुठून फांदी आहे पहा, पहा बरं, एक इथंही जागा नाही आहे.
भरपूर आहे, मुळापासून आहे, मुळापासून आहे. नाही नाही,
हे बघा, बघा हे इथली पोझिशन अशी आहे आणि हा वेचणं चालू आहे.
नाही मुळापासून.
किती कापूस आला आपला?
हा भाऊ बोला.
वेचणे चालू आहे. कुठले आहे तुम्ही प्रॉपर?
दस्तगाव. दस्तगाव तेलारा.
जस्तगाव तेल्हारा. काय कपाशी वेचण काय वाटून राहिलं तुम्हाला?
विचारा हलके आहे, वजनदार आहे.
वजन आहे आणि काय आता पहा 10 क्विंटलचा जवळपास वेचा येऊन राहिला सुरेश भाऊला एका एकरामध्ये, आणि अजून 10 जरूर होईल, असं 20 क्विंटल इथं अपेक्षित उत्पन्न आहे महाकालचं. तर शेतकरी बंधूंनो, आपल्यालाही हे मिळालं पाहिजे. महागाई वाढून राहिली, 8 आणि 10 क्विंटल उत्पन्न 12 क्विंटल परवडत नाही, 15-20 व्हायला पाहिजे. सरासरी उत्पन्न 15 क्विंटल 20 क्विंटल व्हायला पाहिजे. आणि इथं आपण त्यासाठी झालाय की महाकाल पाहून राहिलो, पण उत्पन्न याचं किती मिळायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो पहा, आता सर्वात महत्त्वाचं आहे की उत्पन्न आपल्याला सरासरी 15-20 क्विंटल महाकालपासून कसं घेता येईल. महादेवा पण असाच वाण आहे, याच्यापेक्षा 1-1.5 ग्रामना दोन मोठा आहे. महादेवा आणि महाकाल दोन वाण आहे, तर दोन्ही चांगले आहेत. शेतकरी बंधूंनो, आता आपण विचार करू उत्पन्न याचं 15-20 कसं घेता येईल. तर हे पहा, बघा, भारी शेती असेल तर 4 बाय 1 अंतर ठेवा, आणि जर हलकी शेती असेल तर 3 फूट बाय 1 फुटामध्ये 3-4 झाडं असू द्या, म्हणजे दाट पेरा.
बरोबर.
हे झालं अंतर. खतं पहा, खतं शक्य झाले तर DAPचे पहिले 2 खतं द्या, नाही तर मग DAPचं 1 तरी द्या, त्यासोबत युरिया द्या, आणि दुसरं आपलं 10-26-26 द्या, आणि तिसरं झालं पॉसिबल तर पोटॅश आणि एखादं मायक्रोटन किंवा मग मायक्रोराजा असं बेस द्या. असे 2 किंवा 3 खतं द्या, 4, 5, 6 खतं द्यायचं काम नाही. हा हे 3 खतावर आहे. आणि तरी तुम्हाला हे चित्र इथं दिसून राहिलं किती बोंड आहे, वजन आहे, वेचायला चांगली आहे, वेचायला तर आता खूपच सुंदर आहे.
खाली पण तकरीबन आहे.
हे पहा परिस्थिती खूप खूप खूप.
एवढा पाचोळा असल्यानं माल
बोंड बघा, शेंड्यावर सुद्धा साईज आहे, शेंड्यावर सुद्धा बोंडाची साईज आहे. 2-2 फुटातलं अंतर कमी आहे. तर असा महाकाल आहे. आणि जो शेतकरी बंधूंना आजही अशाही खराब परिस्थितीमध्ये सर्वांच्या शेतात 12, 15, 18 क्विंटल, 20 क्विंटल पर्यंत पिकून राहिला महाकाल, म्हणजे शेरा सव्वा शेर आहे. सर्व इतर वाणाच्या तुलनेत जबरदस्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, आमचा नंबर आहे, आम्ही 10, 10:30 वाजेपर्यंत रात्रीपर्यंत तुम्हाला सेवा देतो. काही जे तुम्हाला उत्पन्न वाढवण्यासाठी मार्गदर्शन आवश्यक आहे ते तुम्ही फोन करा, जरूर आम्ही तुमच्या सेवेत उपलब्ध राहू. आणि हा असा महाकाल आहे. तर आपण ही परिस्थिती सर्व जाणून घेतली. सर्वांच्या शेतात तुम्ही लावा, सर्वांच्या शेतात राहील महाकाल शेरा सव्वा शेर.
एक नंबर आहे.
आणि महाकाल एक वेळा जे शेतकरी लावते तो पुन्हा पुन्हा लावते, असा महाकाल आहे शेतकरी बंधूंनो. चला, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि इतर मित्रमंडळी, नातेवाईकांना सांगा आणि उत्पन्न घ्या आणि आम्हाला फोन करा, बिलकुल मार्गदर्शन.
बागायतले चालेल का?
सर्व सर्व परिस्थिती, हलका भारी शेत, बागायत, कोरडवाहू
सबन सबन याच्यात चालते. कोणतेही झाड पाहिजे तुम्हाला फुलपाच्या दिसते ना बा. आता याच्या मागे असे पपाया बोंड आहे.
सर्वांसाठी महाकाल आहे शेरा सव्वा शेर. चला, धन्यवाद.
शहरात सव्वा हे.
हो.